आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मी आचार्य भिक्खू गोविंदो मानदो गुगवाड. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती निमित्तानं सांगलीमध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे वारसदार डॉक्टर राजरत्न जी अशोक आंबेडकर या ठिकाणी या सांगली जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त येत आहेत. आम्ही येत आहोत, तुम्हीही या. आणि या प्रसंगी प्रबोधनही होणार आहे. हा सांगली या ठिकाणी पुष्कराज चौक या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली जाईल आणि त्या ठिकाणी प्रबोधनपरही बोललं जाईल, त्या ठिकाणी प्रबोधनही होणार आहे. आणि त्याच्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं मूळ गाव वाटेगाव, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणीही त्या प्रबोधन पर कार्यक्रम होणार आहे. आणि त्या त्या ठिकाणी डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर हेही त्या ठिकाणी येणार आहेत, या दौऱ्यावर आहेत आणि आम्ही येत आहोत, तुम्हीही या. आणि सर्व जनतेस आव्हान आहे की डॉक्टर राजरत्न अशोकजी आंबेडकर या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आता आहेत, म्हणून तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनीही त्या ठिकाणी उपस्थित राहून या अभिवादनाला सहकार्य करावं.